मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये ज्या तीन पक्षांचं सरकार आहे आणि जे महत्त्वाचे तीन नेते आहेत, Devendra Fadnvis, Eknath Shinde आणि Ajit Pawar, तीनही कणखर नेते आहेत. तिघांचंही विकासाच्या बाबतीमध्ये वेगवेगळं महत्त्व आहे. म्हणजे फडणवीस यांच्या हातावरती अनेक प्रकारची महत्त्वाची कामं झालेली आहेत, मोठमोठे प्रोजेक्ट त्यांच्या हातावरती झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडेही विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. Eknath Shinde यांच्या सुद्धा कार्यकाळामध्ये बऱ्यापैकी विकास झालेला आहे आणि Ajit Pawar हे सुद्धा विकास करण्यासाठी परिचित आहेत. त्यांची भाषा वगैरे थोडीशी कधी दादा स्टाईलमध्ये आपण म्हणतो तशी रफ वाटते, परंतु ते अवघड वाटेल अशी रफ भाषा नाही आहे, बऱ्याचदा ते आवडते. त्यामुळे तिन्ही नेते महा विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर महायुतीमध्ये खास आणि चांगले नेते आहेत. फक्त सर्वसामान्यांबद्दल आपुलकीचा भाव ह्या लोकांनी दाखवला, शेतकऱ्यांबद्दल आपुलकीचा भाव या लोकांनी दाखवला. त्याचबरोबरीनं खेड्यापाड्यातील लोकांपर्यंत जसं महा शहरी भागातल्या लोकांकडे लक्ष आहे, अगदी मेट्रो असतील, मोठमोठे प्रोजेक्ट असतील, तिथं जे काही कामं आहेत तरुणांच्या हाताला मिळतील यासाठी जी खबरदारी घेतली जाते, ते सगळं लक्षामध्ये ठेवून जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यामधल्या लोकांना काम करता येऊ शकेल अशा पद्धतीचे प्रोजेक्ट प्रोजेक्ट त्या त्या एम आय डी सीमध्ये गेले जाऊ शकले, ते आणता आले तर त्यांनी ते करावं. आणि खास करून जे शेतकरी आहेत ह्या शेतकऱ्यांकडे जर त्यांना पाहता आलं तर त्यांनी निश्चितपणे पाहावं, त्यांच्या अडचणी मिटवण्याचा प्रयत्न करावा. ते केलं तर हे सरकार परफेक्ट सरकार बनू शकतं. फक्त सर्वसामान्यांचं हे सरकार नाही अशी जी भावना आहे तीच भावना हे घालू शकले आणि सर्वसामान्यापर्यंत महाराष्ट्र सरकारच्या योजना ते आणू शकले तर तीनही नेते महाराष्ट्राला आणखी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवू शकतील ह्या क्षमतेचे आहेत. परंतु आज वेगळ्याच विषयावरती चर्चा चालू आहेत, वेगळ्याच विषयावरती डिबेट्स घडून आणले जात आहेत आणि महाराष्ट्रभर जातीजातीमध्ये एक तेढ निर्माण होईल असं वातावरण तयार केलं जाते. तरी यामध्ये एनर्जी घालण्यापेक्षा हे मुद्दे बाजूला सारून महाराष्ट्राच्या विकासासाठी काय करता येऊ शकतं शक्य ते जर सर्वसामान्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर हे परफेक्ट सरकार होईल असं मला वाटतं. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा.